तुम्ही इथं बघू शकता, या प्लॉटमध्ये प्रचंड असे गवत किंवा गोडवं गवत असं उगवलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण काल त्रिशूक फवारलेला आहे. ह्याच्या आधी पण फवारलं होतं, त्यामुळे स्वच्छ असं होतं. काही ठिकाणी सरीमध्ये जास्त फवारलं गेलं होतं, बुंड्यावरती जरा त्याचा ताकद कमी लागली होती, दुष्काळ कमी लागल्यामुळे. त्यामुळं आत स्वच्छ आहेत सगळ्या सऱ्या. सऱ्यांचा विचार केला तर स्वच्छ आहे सरी. हे बघा, असे स्वच्छ आहे. फुटवे पण चांगले झालेत, अतिशय उत्तम असे फुटवे निघायला लागले. आणि हे जे तण आहे, हे तण मरण्यासाठी त्या आपण अजून एकदा औषध काल आता हे फवारलेलं आहे. आज दिनांक मला वाटते साधारणतः बघा, आज 27 सप्टेंबर आहे आणि काल आपण 26 सप्टेंबरला काय केलं तर या ठिकाणी इथं औषध त्याच्यावरती मारलेलं आहे. त्यामुळे हे हळूहळू एक 3 ते 4 दिवसानंतर आपण आता प्रयोग पण केला आहे. सगळे म्हणत होते थोडंसं जरा वेगळं औषध मारा, ते 2,4-D वगैरे, पण त्या जे त्रिशूक आहे त्याच्यामध्ये 2,4-D पण आहे आणि सगळंच आहे, ते तिन्ही पण घटक आहेत, त्यामुळे आपण ते मारलेलं आहे. इथं तुटावळ जे आहे इथं आपण आज रोपं सांधून घेणार आहे. काही ठिकाणी रोपं सांधलेली आहेत आपण, बघा इथं पाहू शकता तुम्ही, ह्याशी इथपर्यंत आपण रोपं सांधलेली आहेत. कुठं कुठं कमी पडलेली जी रोपं आहेत अजून एक 3 ट्रे साधारणपणे आपल्याला सांधायचे का अशी रोपं लागण केलेली आहेत. प्लॉटला फुटवा चांगला झाला आहे, परंतु पाऊस जास्त असल्या कारणाने इथं प्रचंड असं गवत आहे, भरपूर गवत आहे. एकदा तरी धुवून काढलं होतं रान स्वच्छ, परंतु सरीमधलं सगळं बऱ्यापैकी काय झालं होतं या ठिकाणी तर मेलेलं होतं. आता हे जे आहे हे पण थोडंसं जरा काल औषध मारल्यापासून जरा थोडंसं जरा पाणी जे टवटवी दिसत होती ती कमी दिसायला लागली टवटवी. हे अशा पद्धतीने आपण इथं रोप लागण केलेली आहे. एवढं होऊन सुद्धा जर समजा घाण नाहीच मेली तर मात्र भांगलून घेणे हा एकमेव उपाय आहे. त्याला स्वच्छ एकदा भांगलून घ्यायचं. ही रोपं इथं लागलेली आहेत. इकडून सगळा ऊस कटनाच्या बाजूकडून उगवला, इथं जिथं पाणी थांबतं त्या ठिकाणी मात्र ऊस काय उगवला नाही. हे असं इथं पाणी साचून राहत असल्यामुळे बघा हे असं भरपूर पाऊस पडला, त्यामुळे त्या कांड्या नासून गेल्या. आता हे आपण काय केलं, ही तुटाळ भरून काढण्यासाठी बघा आत्तासुद्धा परत ही कांडी हा लावलेलं आहे बघा, हे इथंपर्यंत साधारणपणे ही बघ मुजत आली, इतकी म्हणजे माती वाहून येते फास्ट शेतामधून. त्यामुळे आता इथं औषध आपण हे इथं आपण जे हे आहे इथं रोपं आहे ती इथं लागण केलेली आहे. काही जी रोपं अगोदर लावली होती रोपं अतिशय चांगल्या पद्धतीने अशी आलेली आहेत, पाहू शकता आपण. ही रोपं अशी आलेली चांगली ताजी फ्रेश झाली. ती मागणं लावली होती 2 दिवसांनी, 2-3 दिवसांनी. ह्यात सुद्धा रोपं लावली त्या घाण असल्यामुळे दिसत नाही आहे. पण आपण साधारणतः या ठिकाणी जर विचार केला तर आता फुटवा चांगला आहे. ह्याला आपण पोटॅश, युरिया, गंधक मॅग्नेशियम सल्फेट हे या ठिकाणी आपण एकदा दिलेलं आहे आणि त्याच्या अगोदर एकदा आपण हे दिलं होतं, नुसतं युरियाचं पोतं टाकलं होतं आणि त्याच्यानंतर हा मोठा डोस टाकला होता, म्हणजे मायक्रोन्युट्रिएंट्स आहेत सगळं. हे बघा आता हे काल औषध मारलं होतं, हे जे गोडवतं नाही हे पटकीनं माना टाकते, पण जरा हे जे लवाळ आहे किंवा हे गवत आहे, ह्या गवताला गोडवं गवत आहे, ह्याला वेळ लागणार. हे असं मोरचून पडलेलं आहे, ह्या गवताला जरा वेळ लागणार मारायला, 5 ते 6 दिवस घेईल म्हणजे.